जय भारत जय संविधान. Jagjivandas English School and Junior College, Muktainagar प्राचार्यपदी विकास चौधरी सर यांची वर्णी लागलेली आहे आणि त्यांचं अतिशय अभ्यासू, संयमी आणि मनमिळाऊ असं व्यक्तिमत्व सरांचं आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे. सर, आपलं TV24 National न्यूजमध्ये आपलं हार्दिक अभिनंदन. सर, आपल्याला एक फार मोठी जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे. आपण प्राचार्यपदी विराजमान झालेले आहे, आपली वर्णी लागलेली आहे. सर, निवडीच्या संदर्भामध्ये आपण काय सांगाल थोडक्यात?
सर, मी मुक्ताईनगर तालुका एज्युकेशन सोसायटी या संस्थेच्या संचलित जे स्कूलमध्ये सन 1989 साली उपशिक्षक पदावर सेवेत रुजू झालो आणि त्यानंतर माझं D.Ed हे खिरोद्याला झालेलं आणि त्यामुळे खिरोदा D.Ed हा परिपूर्ण शिक्षक असतो आणि त्या अनुषंगानं मी इथे लागल्यानंतर सहशालेय उपक्रमांमध्ये माझा हिरारीनं सहभाग असायचा. ज्या ज्या संध्या मला शिक्षक पदावर सेवेत असताना आल्या, त्या प्रत्येक संधीचं मी सोनं केलं. त्यामध्ये प्रामुख्यानं पत्रकारिता असेल, भारतीय विमा सेवा महामंडळ असेल, या सर्वांमध्ये मी सक्रियतेनं सहभाग नोंदवला. सहशालेय उपक्रमांवर जास्तीत जास्त भर दिला आणि आज सेवाज्येष्ठतेनुसार गेल्या वर्षी नवीन माध्यमिक विद्यालय निमखेडी येथे मुख्याध्यापकपदी माझी निवड झाली.
सर, एका चांगल्या प्रकारची जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे आणि एक भारदस्त पद आपल्याला मिळालेलं आहे. तर या पदाच्या निवडीच्या माध्यमातून आपलं भविष्यामध्ये म्हणजे फ्युचरमध्ये व्हिजन काय राहणार आहे, आपला मानस काय राहणार आहे, काय सांगाल सर?
प्राचार्य पदाची संधी ही खूप मोठी जबाबदारी माझ्यावर येऊन पडलेली आहे. मुक्ताईनगर तालुका एज्युकेशन सोसायटीचे सर्वेसर्वा आदरणीय नाथाभाऊ, विधान परिषद सदस्य आमदार एकनाथराव खडसे, आमच्या संस्थेचे चेअरमन आदरणीय रोहिणीताई, संस्थेचे सचिव डॉक्टर शिवदादा चौधरी, उपाध्यक्ष नारायण चौधरी आणि सर्व संचालक मंडळ यांनी माझ्यावर मोठा विश्वास दाखवलेला आहे. विश्वास दाखवण्याचं मुख्य कारण हे की मुक्ताईनगर तालुका एज्युकेशन सोसायटीची जे स्कूल आणि ज्युनियर कॉलेज ही सर्वात मोठी शाखा आहे, मुख्य शाखा आहे. आमच्या संस्थेची स्थापना 1946ची आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील एक नामांकित शाळा म्हणून जगजीवनदास इंग्लिश स्कूल ही प्रसिद्ध आहे आणि त्या अनुषंगानं विद्यार्थी घडवण्याची म्हणजे KG to senior कॉलेजपर्यंतची सर्व व्यवस्था आमच्या संस्थेमध्ये आहे.
एकच आता फ्युचरमध्ये व्हिजन काय राहणार आहे सर? काय
फ्युचरमध्ये ताईंचं मार्गदर्शन, भाऊंचं मार्गदर्शन यांच्यानुसार आमचं विजन एकच आहे की विद्यार्थी हा परिपूर्ण झाला पाहिजे. विद्यार्थ्याला स्पर्धेच्या युगामध्ये जर टिकायचं असेल तर तो परिपूर्ण झाला पाहिजे, त्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. शालेय अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त त्याला जास्तीत जास्त सहशालेय उपक्रमातून माणूस कसा घडेल यासाठी आम्हाला प्रयत्न करायचे आहेत. त्यासाठी विविध उपक्रमांचं नियोजन आम्ही केलेलं आहे. स्पर्धा परीक्षा असतील, नवोदय परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा, NMMS परीक्षा, चित्रकला परीक्षा, या परीक्षांवर आमचा भर राहणारच आहे. पण विद्यार्थी सुसंस्कृत झाला पाहिजे, संस्कारित झाला पाहिजे, यासाठी परिपाठाच्या माध्यमातून अधिकाधिक भर द्यावा असं आमच्या चेअरमन साहेबांचा, संस्थाचालकांचा आग्रह आहे. परिपाठामध्ये दररोजच्या दररोज एक वेगळी प्रार्थना, 6 दिवसाच्या 6 प्रार्थना आम्ही घेणार आहोत. प्रार्थनेच्या प्रसंगी परिपाठ जो आम्ही घेणार आहोत त्याच्यामध्ये संस्कार कथा असेल, बातमी वाचन असेल, सुविचार असेल, या माध्यमातून ऑडिओ संस्कार कथा असेल, हे सगळे आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि विद्यार्थ्यांना शालेय व्यासपीठ जास्तीत जास्त उपलब्ध करून देणार आहोत. त्याच्यामध्ये वक्तृत्व क्षमता निर्माण होईल, नेतृत्व विकसित होईल आणि तो स्पर्धेच्या युगामध्ये टिकला पाहिजे. स्पर्धेच्या युगामध्ये जर टिकायचं असेल तर वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व या सगळ्या कलागुणांचा परिपाक त्या विद्यार्थ्यामध्ये आला पाहिजे आणि त्यामुळे क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा तो चमकला पाहिजे. यासाठी अनेक क्रीडा स्पर्धा आम्ही शालेय स्तरावर, संस्थांतर्गत, तालुका स्तरावर घेण्याचं नियोजन या वर्षापासून करणार आहोत.
म्हणजे सर, विद्यार्थी हा चांगला परिपक्व व्हायला पाहिजे, चांगला घडायला पाहिजे, यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत. तर आपल्याला एक चांगल्या प्रकारचा एक आपण एक प्रयत्न आपण सफल करणार आहोत. तर सर, एक महत्वाचं म्हटलं म्हणजे विद्यार्थी हा विद्येच्या सागरात पोहणारा राजहंस असतो. आर्थिक दुर्बल घटकांचे मागासवर्गीय जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपली भूमिका काय राहणार आहे सर, काय सांगाल?
शाळेमधील जे विद्यार्थी गरीब आहेत, होतकरू आहेत, मागासवर्गीय आहेत, त्यांच्यासाठी विविध योजना सरकार सुद्धा राबवत असतं. विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. पण त्याचबरोबर आमच्या शाळेतील शिक्षक सुद्धा सढळ हाताने अशा विद्यार्थ्यांसाठी पुढे येताना आपण पाहतोय, आम्ही पाहतोय की गणवेशाच्या संदर्भातल्या काही अडचणी असतील विद्यार्थ्यांना किंवा वह्यांच्या संदर्भामध्ये असतील, तर पासेसच्या संदर्भामध्ये असतील, या सगळ्या गोष्टींसाठी शिक्षक सुद्धा हातभार लावतात. आणि संस्थेचाही आग्रह आहे की अशा विद्यार्थ्यांसाठी ग्रंथालयाच्या माध्यमातून जास्तीत जास्त संदर्भ पुस्तकं अशा विद्यार्थ्यांसाठी पुरवले जावेत, त्यांना कॉम्प्युटर संगणक कक्ष उपलब्ध करून दिला जावा आणि एक डिजिटल स्कूलच्या डिजिटल रूमच्या माध्यमातून अध्यापन प्रभावी कसं होईल, परिणामकारक कसं होईल, असा आग्रह माझा शिक्षकांवर राहणार आहे.
सर, एक चांगल्या प्रकारे विद्यार्थी घडवण्यासाठी आपण एक चांगल्या प्रकारचं सर्वतोपरी प्रयत्न करणार आहात. सर, एक महत्वाचं मी आपल्याला विचारू इच्छितो, शिक्षक वृंद आणि विद्यार्थी यांच्यासाठी आपलं आव्हान काय राहणार आहे, काय सांगाल?
आता खरं म्हटलं म्हणजे शाळेचा जो प्राचार्य आहे तो विद्यार्थी आणि शिक्षक यांना जोडणारा दुवा असतो. जर तुम्हाला शाळा प्रशासन, शालेय प्रशासन व्यवस्थितरित्या चालवायचं असेल तर दोघांनाही घेऊन चालावं लागणार आहे, दोघांमध्ये सांगड घालून चालावं लागणार आहे. आणि त्या दृष्टीनं माझं नियोजन झालेलं आहे. शिक्षकांना शालेय अभ्यासक्रमासोबत इतर उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थी कसा घडवता येईल, त्याला संस्कारित कसं केलं जाईल. आज जो नैतिक मूल्यांचा ऱ्हास आपण समाजामध्ये पाहतो आहे की झालेला आहे, नैतिक मूल्य रुजवण्याची मुख्य जबाबदारी आमच्यावर आहे. जे सुसंस्कृत करण्याबरोबर विद्यार्थी संस्कारित कसे केले जातील या दृष्टीनं अधिक जबाबदारी मी शिक्षकांवर टाकणार आहे. जे अप्रगत विद्यार्थी असतील प्रत्येक वर्गातील 5वी 6वी 7वीचे, त्यांच्यासाठी स्वतंत्र वर्गाची आम्ही तयारी करणार आहोत आणि त्या वर्गाच्या माध्यमातून त्यांना मार्गदर्शन केलं जाईल. अधिकचे जादाचे क्लास घेऊन हे सगळं केलं जाणार आहे. आणि विद्यार्थी
Doctor B R. Ambedkar says the important statement, teach unity and make struggle. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षणाचं काय महत्व आहे डॉक्टर बाबासाहेबांनी एक चांगल्या प्रकारे सांगितलेलं आहे. एक याही पुढे जाऊन एक सांगतो मी आपल्याला विचारू इच्छितो की सर, एक भारदस्त पद आपल्याला मिळालेलं आहे, पूर्ण जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे आणि आपण विद्यार्थी घडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहेत. त्याच्या संदर्भात आपण इत्थंभूत माहिती दिलेलीच आहे. तर या आपल्याला जे पद मिळालेलं आहे सर, या पदाच्या निवडीचं श्रेय आपण कोणाला देणार, काय सांगाल सर?
आता या पदाच्या निवडीचं श्रेय कोणाला द्यायचं हा एक मोठा प्रश्न माझ्यासमोर तुम्ही उपस्थित केलेला आहे. पण कोणतंही पद हे आपल्याला सहज मिळत नाही. ठीक आहे, काही लोकांना सेवा ज्येष्ठतेनुसार मिळतं, मलाही त्या पद्धतीनं मिळालेलं आहे. पण माझी निवड निमखेडीला होती. निमखेडीला मी एक वर्ष काम केलं. एक वर्षभरामध्ये मी निमखेडी शाळेचा चेहरा मोहरा बदलवण्यामध्ये यशस्वी झालो असं मी नाही म्हणत, पण बाकी लोकांकडनं मला जे रिपोर्ट आलेत की सर तुमचं काम खरोखर उल्लेखनीय झालं, तुम्ही जरी इथून गेलात तरी तुमचं नाव इथे कायम राहणार आहे, तुम्ही जे विकास कामं केलेले आहेत, भौतिक बदल केलेले आहेत त्या अनुषंगानं. म्हणून मला असं वाटतं की मी जे 36 वर्षामध्ये संस्थेच्या नजरेमध्ये कामकाजामध्ये उतरलो, त्यामुळे कदाचित संस्थेनं माझ्यावर मोठा विश्वास टाकला.
की VM sir हे त्या विश्वासास पात्र आहेत आणि त्यांच्या स्वप्नातील जी शाळा आहे भविष्यातली, ती शाळा घडवण्याचं काम, विद्यार्थी घडवण्याचं काम चौधरी सर करू शकतात, असा विश्वास माझ्याप्रती संस्थाचालकांना आहे. आणि नक्कीच संस्थाचालकांनी माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला मी सार्थ ठरवीन. मी पूर्ण जबाबदारी, पूर्ण ताकदीनिशी, पूर्ण वेळ मी माझा शालेय कामकाजाच्या व्यतिरिक्त अतिरिक्त वेळ मी शाळेसाठी देईल आणि नक्कीच माझी शाळा माझा अभिमान ही जे स्लोगन आहे हे आमच्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत, शिक्षकापर्यंत आवर्जून पोहोचवण्याचा प्रयत्न करेल आणि प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की माझी शाळा आहे, हा माझा अभिमान आहे. त्या दृष्टीनं मी सातत्यानं पुढे प्रयत्न करणार आहे. अर्थातच मला जे पद मिळालं त्या पदाचं श्रेय मी माझ्या संस्थाचालकांना देतो.
आपण सर एक चांगल्या प्रकारची सविस्तर माहिती दिलेली आहे आणि आपलं चॅनल आपल्या चांगल्या प्रकारचे सहकार्य करणार आहेत. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी, अशी गरुड झेप आपण मारलेली आहे. यशाचं गौरीशंकर आपण गाठलेलं आहे. आपल्या TV24 National News तर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwale, TV24 National News.